Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं D Ed B Ed झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की नागपूर महानगरपालिका आहे, त्यात कंत्राटी शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे ती जाहिरात आलेली आहे आणि काहीच दिवस हे बाकी राहिलेले आहे. जे नागपूरच्या भोवताल राहणारे D Ed B Ed विद्यार्थी असतील किंवा नागपूरच्या शहर जे जिथे वास्तव्यात आहे परंतु डी एड झालं बी एड झालेलं आहे आणि अशा विद्यार्थ्यांना पंचवीस हजारापर्यंतचं मानधन असणारी ही कंत्राटी शिक्षक भरती आहे, ज्या माध्यमातून आपण आर्थिक भुर्दंड जे आपल्या डोक्यावर बसत असतं त्याच्यातून D Ed B Ed झालो आहे तर आपल्याला थोडा रोजगार मिळावा या उद्देशानं प्रत्येक विद्यार्थी हा धडपडत असतो. अशा विद्यार्थ्यांकरिता ही जाहिरात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. यापूर्वीसुद्धा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु हे आपल्यापर्यंत पोचावं आणि आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ घेता यावा यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. बघा, आपल्याला ही जी जाहिरात आहे ही जाहिरात कार्यालय नागपूर महानगरपालिका शिक्षण विभागाची ही जाहिरात आहे. कंत्राटी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीस प्रत्यक्ष मुलाखत, प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे ही भरती केली जाणार आहे. पहा, नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने मासिक मानधन पंचवीस हजार रुपये मानधन असणार आहे. निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी शिक्षकांची शालेय सत्र दोन हजार पंचवीस आणि सव्वीसकरिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारा पदभरती करण्यात येत आहे. बघा, कोणते कोणते पदं आहेत तर या ठिकाणी कंत्राटी शिक्षक माध्यमिकचे पदं आहेत अठरा आणि कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिकचे पदं आहेत दोन. कोणते शेरा पहा, मराठी, हिंदी, उर्दू माध्यमाकरता विषय, जात प्रवर्गानुसार शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या याचा अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक पूर्ण कुठे आहे तर हे N M C W W dot N M C Nagpur dot G O V dot in या साईटवरती तुम्हाला सर्व माहिती उपलब्ध असणार आहे. बघा, खाली काय लिहिलेलं आहे, इच्छुक उमेदवारांनी उमेदवारांचे अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरता विषयानुसार एकोणवीस आठ म्हणजे एकोणवीस ऑगस्ट, अजून तीन दिवस आपल्याकडे आहेत, चार दिवस वेळ आहे आपल्याकडे, दिनांक व एकोणवीस आणि वीस ऑगस्टला आठ ते अकरा वाजेपर्यंत स्वीकारण्यात येईल व त्याच दिवशी अकरा वाजतापासून उमेदवाराची प्रत्यक्ष मुलाखत घेत घेण्यात येईल याची नोंद घ्यावी. पहा, त्याच दिवशी ज्या दिवशी एकोणवीस आणि वीसलाच तुम्हाला ते डॉक्युमेंट नेऊन द्यायचे आहे, कधी तर सकाळच्या सत्रामध्ये तीन तासाच्या अगोदर आणि अकरा वाजता तुमचा त्या ठिकाणी काय असणार आहे, इंटरव्ह्यू असणार आहे, मुलाखत असणार आहे. अधिक माहिती जाणून घेण्याकरता मनपाचं जी साईट आहे N M C Nagpur dot G O V या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे. विहित वेळेवर नंतर आलेल्या जो काही अर्ज असेल त्याचा विचार केला जाणार नाही किंवा हा जो अर्ज आहे हा ऑनलाईन नाही आहे किंवा टपालद्वारे तुम्हाला पोस्टाने सुद्धा याला पाठवायचा नाही आहे, त्यामुळे त्याचा विचारसुद्धा केला जाणार नाही. अर्ज कुठे नेऊन द्यायचा आहे ते बघा, महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, सामान्य प्रशासन विभाग, पहिला मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर चौवेचाळीस झिरो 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 एक या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचा आहे. अर्ज कुठे आहे मग? तर अर्जाचा नमुना आपण पाहणार आहोत. अर्जाचा नमुना मी दिलेला आहे, खाली आहे तो, पण आपण कसे कोणत्या विषयाच्या कोणत्या जागा आहेत आणि कोणत्या प्रवर्गाच्या आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांच्या जागा आहेत. मानधन पंचवीस हजार रुपये आहे. पहा, पंचवीस आणि सव्वीस सतरा करताय, तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे. आणि यात दिलेलं आहे की पदवीला किती पाहिजे तुम्हाला, पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त गुण पाहिजे. पहा, माध्यमिक यात मराठी पदसंख्या दोन आहे, विषय गणित एक पदसंख्या आहे, अनुसूचित जाती एस सी प्रवर्गासाठी आणि अराखीव ओपन प्रवर्गासाठी ही जागा आहे. या सर्व जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि संपूर्ण ही जी आहे हे B Ed B Ed B Ed या ठिकाणी दिलेलं आहे. Direct B Ed B Ed B A B Ed B Ed B Ed दिसत आहे तुम्हाला. आणि विज्ञानचे आहे, इंग्रजीसुद्धा आहे, नंतर मराठीचे आहे, गणितसुद्धा आहे, इंग्रजीसुद्धा आहे, हिंदी माध्यमाचे सुद्धा जागा आहेत या ठिकाणी. नंतर इंग्रजी, विज्ञान या संपूर्ण याच्या जागा आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी या भरतीमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. नंतर जीवशास्त्र आहे, वाणिज्य आहे. बघा, अशा पद्धतीनं ही संपूर्ण पदांची जाहिरात आहे. अठरा आणि दोन वीस पदांची ही जाहिरात आहे. या ठिकाणी बघा की तुमचा इंटरव्ह्यू कधी असणार आहे. मराठी माध्यमाचा जो इंटरव्ह्यू आहे एकोणीस तारखेला अकरा वाजता. नंतर विज्ञान आणि जीवशास्त्र हे जे विषय आहे त्यांचा एकोणीस तारखेला अकरा वाजता. नंतर इंग्रजी अकरा वाजता, गणित आणि वाणिज्य अकरा वाजता असणार आहे वीस तारखेला, वीस तारखेला आणि उर्दू माध्यम म्हणजे उर्दू माध्यमाचा वीस तारखेला अकरा वाजता. बघा, किमान वयोमर्यादा किती पाहिजे बघून घ्या एकदा. अठरा वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त अराखीव म्हणजे ओपनच्या उमेदवारांना अडतीस आणि जे मागासवर्गीय आहेत त्यांना त्रेचाळीस वर्ष असणार आहे. डॉक्युमेंट कोणते लागणार आहे हे महत्त्वाचं आहे. डॉक्युमेंट कोणते लागणार आहे ते बघा. शैक्षणिक अर्हते संबंधित सर्व कागदपत्रे म्हणजे तुमचं अकॅडमिक जे काही दहावी बारावी डी एड बी एड जे काही झालं असेल ते संपूर्ण या ठिकाणी तुम्हाला देता येणार आहे. नंतर शाळा सोडल्यास दाखला म्हणजे टी सी किंवा तुमचा जन्माचा दाखला म्हणजे तुमचा डेट ऑफ डेट बर्थ म्हणजे बर्थ सर्टिफिकेट. नंतर जात प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे जो कास्ट सर्टिफिकेट आहे. जात वैधता प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला जी व्हॅलिडिटी आहे. नावात बदल असल्यास तुम्हाला राजपत्र पाहिजे, जे लेडीज मुली असतात त्यांच्या लग्न होऊन जे नाव बदलतं त्यांच्याकडे हे राजपत्र पाहिजे. नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि नंतर तुमचा आधार कार्डसुद्धा असणं गरजेचं आहे या ठिकाणी हे. आणि अर्जाचा नमुना हा खाली दिलेला आहे, संपूर्ण अर्जाचा नमुना बरोबर भरायचा आहे तुम्हाला. हा अर्ज तुमच्याकडे नसेल तर आपल्या ग्रुपला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जॉईन व्हा. एक टेलिग्रामचं चॅनल आहे आणि वा व्हॉट्सअपची लिंक आहे Snehnils Art Of Teaching नावानं, त्यावरती जॉईन व्हा. तुम्हाला ही संपूर्ण जाहिरात मी त्या ग्रुपला शेअर करतो आहे, पाठवतो आहे. आणि जे सर्व विद्यार्थी बी एड झालेले आहेत त्यांना आवर्जून शेअर करा की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरलेला पाहिजे. आणि त्यात तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी संपूर्ण भ भरायची आहे. बघा, लिंग पुरुष, नंतर मोबाईल क्रमांक, जन्मदिनांक, तुमचं जात, जातीचा प्रवर्ग, तुमचं एज्युकेशन जी आहे ही पूर्ण एज्युकेशनची शैक्षणिक अर्हता इथे आहे, नाव, बोर्डाचे नाव, माध्यम तुमचं, अध्यापन पद्धती, बी एडची जी काही असेल ती, एकूण गुण किती होती, टक्केवारी किती आहे आणि अनुभव जर असेल तुमच्याकडे तर अनुभव तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचे या ठिकाणी नंतर स्वाक्षरी सही या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण जाहिरात आहे. आपण ही जाहिरात पाहिलेली आहे. आवर्जून विद्यार्थी मित्रांनो ही जाहिरातीचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे आणि जे बी एड झालेले विद्यार्थी आहे पंचवीस हजार रुपये नागपूरमध्ये नक्कीच तुम्हाला फायदेशीर असणार आहे आणि याचा नक्कीच तुम्ही फायदा घ्या. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच जाहिरातीकरिता किंवा कंत्राटी जाहिराती जी आहेत त्याच्याकरिता आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही जिल्ह्याची जर जाहिरात आली तर पहिल्यांदा आपल्या या चॅनलवरती नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.